नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. पाहू शकता बघा, जिल्हा परिषदेचा निकाल जाहीर झालेला आहे, त्याविषयीची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संपूर्ण निकाल देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषदेचा निकाल जाहीर झालेला आहे, त्याविषयीची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर 29 फेब्रुवारी 2024 रोजी झालेला पेपर हा आहे. आता बघा, हा जो काही पेपर आहे तो हा जो काही निकाल आहे तो आहे रिक्रुटमेंट ऑफ सुपरवायझर म्हणजेच पर्यवेक्षिका पदाचा निकाल आहे ZP वर्धाचा. ठीक आहे. आता बघा, या ठिकाणी पर्यवेक्षकाचा जो काही निकाल आहे तो लागलेला आहे. वर्धामध्ये ज्या काही परीक्षा झाल्या होत्या तर त्या परीक्षेचा हा निकाल या ठिकाणी ZPचा आहे, वर्धा ZPचा हा निकाल आहे. आता बघा, अजून देखील दोन निकाल या ठिकाणी नुकतेच जे काही परीक्षा झालेल्या आहेत त्याचे देखील लागलेले तुम्हाला दाखवतो बघा. तर बघा मित्रांनो, नुकत्याच झालेल्या परीक्षा जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर बघा, 12 जून रोजी झालेली तुमची परीक्षा आहे. 12 जून 2024ला आरोग्यसेवक 40% पुरुषसाठी या ठिकाणी हा देखील निकाल जो आहे तो त्या ठिकाणी सोलापूर ZPला पाठवण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीने आरोग्यसेविका आहे, नंतर आरोग्यसेवक आहे 40% असेल, 50% फवारणी कर्मचारी, ग्रामसेवक असेल, पर्यवेक्षक असेल, या पदांचा निकाल त्या ठिकाणी लवकरात लवकर आता जे काही ZP आहेत त्या ZPंना उपलब्ध करून दिला जाणार आहे. आणि ह्या निकालानंतर तुमची अंतिम निवड यादी त्या ठिकाणी लागू शकते किंवा ज्या ज्या उमेदवारांना या ठिकाणी जास्तीचे गुण असतील त्या त्या उमेदवारांना त्या ठिकाणी समुपदेशनाकरता म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीची अपडेट या ठिकाणी होती. तुमचा निकाल या ठिकाणी हळूहळू जाहीर होत आहे. सोलापूरचा निकाल लागलेला आहे, वर्धाचा आहे, नंतर नागपूर आहे, नंतर जर आपण पाहिलं तर सातारा आहे. अशा पद्धतीने जे काही निकाल आहेत ते लागताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. लवकरच तुमच्या देखील ZPचा या ठिकाणी निकाल लागणार आहे. तुम्ही कोणत्या ZPसाठी अर्ज केला होता ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्या ZPचा निकाल लागल्यावर आपण त्या ठिकाणी स्पेशल व्हिडिओ बनवून तुम्हाला त्या ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.